नामपाठ मुक्ताफळांच्या ओवणी हे सुख सगुणी अभिनव. तरी आम्ही जालो उदास निर्गुणा भक्तांचिया मना मोक्ष नये. द्यावे घ्यावे ऐसे येथे उरे भाव जाय ठाया ठाव पुसोनिया. तुका म्हणे आता अभयदान करा म्हणा विश्वंभरा दिले ऐसे. हरीच्या सगुण रूप भक्तिमार्गात एक वेगळाच आनंद आहे, तो म्हणजे हरिनामरूपी मोत्याची माळ ओवली जाते. म्हणूनच तर आम्हीही निर्गुणाच्या विषयी उदास झालेलो आहे, कारण आम्हाला मोक्ष हा मुळीच आवडत नाही. देवा, तुझ्या या सगुण स्वरूपाच्या ठिकाणी आम्हाला देण्याघेण्याचा आणि इतर कोणताही व्यापार करता येतो, पण जर एकदा तुझ्या निर्गुण स्वरूपाचे ज्ञान झाले तर मग तुझ्या सगुण स्वरूपाचे जे व्यवहार करतो तो ते सर्व व्यवहार त्याचा ठाव ठिकाणा पुसून जाते. तुकाराम महाराज म्हणतात, हे विश्वंभरा, हे पांडुरंगा, मला असे अभय द्या की मी तुम्हाला अभयदान दिले असे तुम्ही एकदा मला म्हणा, म्हणजे मला सर्व मिळाले असे समजणे योग्य.